चोपडा तालुक्यात कापूस लागवडीला आला वेग. मान्सून काही दिवसावर येऊन ठेपला असल्याने शेतकरी शेतात मशागत करीत आहेत. तर तालुक्यात कापसाची लागवड सुरू झाली आहे. कापसाला भाव नसला तरी कापूस उत्पादक शेतकरी कापूस लागवड करीत आहे. शासनाने एक जून नंतर पुरेसे पाऊस पडल्यानंतरच कापसाची लागवड करावी असे आवाहन केल्यानंतर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कापूस लागवड करताना शेतकरी दिसत आहेत. लागवडीपासून तर कापूस वेचणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर खर्च येतो. बियाणे, खत, फवारणी यांच्या वाढलेल्या किमती, मजुरांची वाढलेली रोजंदारी यामुळे शेतकऱ्याला जास्त खर्च येतो. तरी देखील कापसाला भाव मिळत नाही. नाईलाजाने शेतकऱ्यांना कापूस लागवड करावी लागते. उन्हामुळे व रब्बीचा हंगाम संपल्याने शुकशुकाट दिसत होतो दिसत होता. आता शेतामध्ये कापूस लागवड सुरू असल्याने सर्वत्र मजुरांच्या आवाजाने परिसरात गुंजन असल्याचे चित्र दिसत आहे.
कापसाला भाव मिळत नाही तरी आज शेतकरी येतो आहे.
ना पर्यायाने लावावा लागतो.
पर्यायाने लावावा लागतो.
हा, मग दुसरं काही म्हणजे आमची जमिनीत केळी वगैरे तेवढी जमत नाही.
हां हां.
पाण्याअभावी काही एवढं आपलं बागायती लावू शकत नाही.
नाही.
आपण घेत राहतो.
घेत राहतो आणि पुढचं जे नियोजन असतं त्यानुसार आपण हे करत.
हां हां, त्यानुसार आठ दहा दिवस अगोदर लागत राहतं.
अच्छा अच्छा.
पूर्ण क्षेत्र तर काही एका वेळेला लागत नाही.
हां हां.
तिकडे एक शेत आहे, ते शेत आता काय सात जूनला लागतं का सहा जूनला लागतं, लागेल ते.
बरोबर. तरी यावर्षी आप कापसाच्या या जो क्षेत्र आहे त्याच्यात घट होण्याची शक्यता वाटते का?
हो, वाटते ते चार टक्के तरी कमी होईल असं वाटतं.
हां हां.
आता बाकी लोक लावत नाही आहेत.
काय कारण आहे?
कापसाला भाव मिळत नाही तेवढा पाहिजे तसा.
आणि खर्च.
बियाणाचे भाव चार झाले आणि कापसाचे भाव, आपल्या मटेरियलचे भावही वाढतच आहे, मजुरी वाढत आहे.
हं, हं.
आता परिस्थिती अशी आहे, किती आहे, साडेचारशे ग्रॅम बियाणं लावायला दहा रुपये मजूर दोन जण जाता एका धान्य लावायला, म्हणजे लागवडीचा सुद्धा खर्च वाढला असतो.
बरोबर. हां हां.
दोन म्हणजे एका मजुराच्या कामावर दोन मजूर काम करत आहे.
काम करत आहे.
काय पुरवडेल शेतकऱ्याला?
अ, सगळ्या गोष्टीमध्ये
म्हणजे सर्व मजूरपासून याच्यापर्यंत सगळ्यात महागडच झालं आहे.
जोपर्यंत कापूस वेचणीला येतो तोपर्यंत काय खर्च लावायचंच आहे.
मग लावायचेच आहे ना, फवारणी मारणे, यांचे
आणि पाहिजे तसा भाव मिळत नाही.
भाव तर मिळतच नाही आहे.
हां.
जेव्हा कमी तेव्हा जास्त, जेव्हा पाहिजे. आता थोडा शेतकऱ्यावाला जेव्हा विक्री होते नंतर भाव वाढतो, भाव बदलतो.
बरोबर. हां. बरोबर.
पण म्हणजे पाहिजे तेवढा नाही आहे. सात हजार त्या आता कापूस चालला आहे.
शेतकरी फक्त मेहनत करतो.
या वर्षी तर आता सहाशे भाव कापूस विकला गेला. आता
बरोबर.
आहे.
बरोबर.
लावायला हे करावं लागतं.
Loknayak news.